आले या महिन्यात पण पैसे. माझ्या लाडकी बहीण योजनेच्या पैशांनी मला खूप मदत केली. आता मला माझ्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करायला कोणतीच अडचण येत नाही. हे पैसे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मलाही या योजनेचा लाभ मिळत होता, पण आता माझा हप्ता थांबला आहे. मला कळत नाहीये की काय झालंय.
अहो मावशी, ऐका, आपल्या लाडक्या बहिणींच्या योजनेसंबंधी महालक्ष्मी एंटरप्राइजेसच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक नवीन माहिती आली आहे. ज्यांना लाभ सुरू आहे आणि ज्यांना नुकताच बंद झाला आहे, अशा सर्वांना eKYC करणे बंधनकारक.
अगं पण सपना, त्या महालक्ष्मी एंटरप्राइजमध्ये eKYC करायला काय का घेऊन जावं लागेल?
हे बघा काकू, eKYC करायला जाताना तुमचे आधार कार्ड, तुमच्या पती किंवा वडिलांचे आधार कार्ड, आधार लिंक केलेला तुमचा मोबाईल नंबर, बँकेचे खाते आधारशी लिंक असणे आवश्यक. आणि eKYC करण्याची अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे, हे लक्षात ठेवा.
अगं सपनाबाई, पण हे महालक्ष्मी एंटरप्राइज आहे कुठं? मी आजच जाते. अहो मावशी, हे आपल्या बंटी भाऊ लहामगे यांच्या होलसेल किराणा शेजारी आणि डॉक्टर सांगळे हॉस्पिटल यांच्या शेजारी, सदाफळ गल्ली, पंचमुखी महादेव मंदिरा शेजारी, राहता येथे आहे. खूप सोपे आहे, कुणाला विचारलं तरी सांगेल. आणि मला पण eKYC करायला जायचं आहे आज, तर मी तुम्हाला
मी पण येते.
लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच तुमची eKYC पूर्ण करा. आपले सरकार, आपल्या बहिणींसाठी.